नमस्कार, मी भाग्यश्री दीपक गायकवाड. मी आज आले आहे DHANASHRI ORGANIC च्या प्लॉटवरती आणि हा जो पूर्णपणे प्लॉट बघत आहात ही हा भेंडीचा प्लॉट आहे. पूर्णपणे केमिकल मुक्त आहे ही भेंडी. आज ही भेंडी इमेज फार्म तर तर्फे प्रत्येकी मुंबई, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई अशा बऱ्याच लोकांच्या घरामध्ये, बऱ्याच सिटीमध्ये, बऱ्याच मेट्रो सिटीजमध्ये घराघरामध्ये आम्ही पोहोचवण्याचं काम करतो आहे. पण इमेज फार्मला पूर्णपणे मदत जी आहे ती धनश्री ऑर्गॅनिकची. हा जो पूर्ण प्लॉट तुम्ही बघताय हा पूर्णपणे केमिकल मुक्त आहे. घरगुती गोमूत्र आहे, बऱ्याच काही रेमेडीज आहेत ज्याच्यामध्ये केमिकलचा प्रभाव नाही आहे आणि त्या प्रकारे ही भेंडी उगवली जाते. आम्ही ही भेंडी धनश्री ऑर्गॅनिक करून गेली तीन वर्ष झाले घेत आहोत आणि औषधासाठीही आम्ही वापरतो आणि घराघरामध्ये जेवणासाठीही पाठवतो. औषधासाठी म्हणाल तर इमेज फार्म तर्फे ही भेंडी घेतली जाते आणि तिच्यावर प्रोसेसिंग करून आयुर्वेदिक औषधामध्ये भेंडीचा वापर केला जातो. पण भेंडीचा वापर औषधामध्ये करण्याआधी बऱ्याच काही गोष्टी असतात, त्यांचे नियम पाळले जातात. पण thank you Sambhaji Sawant sir, ज्यांच्यामुळे आम्हाला एक विश्वास निर्माण होतो की ह्या भेंडीमध्ये कोणतंही केमिकल नाही आहे आणि त्याच्यामुळे आज आम्ही पूर्णपणे विश्वास ठेवून ही भेंडी आमच्या औषधांसाठी वापरत आहोत. तर मी पुन्हा एकदा धनश्री ऑर्गॅनिक्सचे मनापासून धन्यवाद म्हणेन की इमेज फार्मला भेंडी घराघरात पोहोचवण्यासाठी केमिकल मुक्त आणि औषधांसाठी भेंडी चांगल्या प्रकारे उगवून देण्यासाठी मदत केल्याबद्दल. Thank you sir.